हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला मस्त झणझणीत मसाल्याची मटकीची भाजी बनवायची आहे. तर चला सुरुवातीला मसाला तयार करून घेऊया. येथे मी खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतला, 2 कांदे कापून घेतले, कांद्यांना तव्यावरती भाजण्यासाठी टाकलं आहे. येथे 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, लसूणच्या पाकळ्या पण भाजून घ्यायच्या, खोबरं भाजून घ्यायचं. टोमॅटो मी अर्धा टोमॅटो येथे भाजणार आहे. येथे पहा 2 छोटे तुकडे देखील टाकलेले आहेत मी खोबऱ्याचे. कोणी कोणी अख्खा कांदा भाजतं, परंतु त्याच्यात मध्ये कीड लागलेली असते, त्याच्यामुळे कापून कांदा भाजायचा. ही मटकीला मी घरी मोड आणलेले आहेत. मटकीला 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली पाण्यातून. गॅसवरती कुकर ठेवला, 2 ग्लास पाणी टाकलं, त्याच्यात मटकी टाकून दिली, थोडंसं मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली, मिक्स करून घेतलं. कुकरचं झाकण बंद केलं आणि मीडियम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या. आता आपण इकडे कांदे टाकलेले आहेत भाजण्यासाठी. आता ते थोडेसे भाजले गेले. आता आपल्याला अजून त्यांना परतवून द्यायचे. येथे पहा मी अर्धा तुकडा वापरलेला आहे त्या खोबऱ्यामधून, अर्धा बाजूला काढून ठेवला, अर्धा टोमॅटो देखील भाजला. आता इथे मी खोबऱ्याचे छोटे तुकडे केले, अजून एक टोमॅटो कापून घेतला, कांदा, 1.5 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या आणि खोबरं मिक्सी जारमध्ये टाकून त्यांना मस्त बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा येथे मिश्रण मस्त बारीक दळून घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, 2 ते 3 पळ्या तेल टाकायचं. त्याच्यामध्ये आपण बेसन पीठचा वापर करू शकतो किंवा गव्हाच्या पिठाचं थोडंसं वापर करू शकतो. सुरुवातीला तेल गरम झालं की बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ टाकायचं, अर्धी पळी, म्हणजे जो आपण भाजीसाठी जो चमचा वापरतो ते अर्धा चमचा ते पीठ टाकायचं. त्याच्यानंतर दळून घेतलेला मसाला टाकायचा. मसाल्याला असं परतवायचं. मग त्याच्यामध्ये घरगुती 1 चमचा मसाला टाकला, येथे अर्धा चमचा पनीर मसाला टाकला, रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकली. आता हे सर्व मिश्रण आपण खमंग वास सुटेपर्यंत मसाला परतवून घेऊया. मसाल्याचा मस्त घरात खमंग वास आल्यानंतर आपण शिजवून घेतलेली मटकी टाकायची. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या मनानुसार आपण त्याच्यात पाणी टाकायचं. आपल्याला जर भाजी घट्ट पाहिजे तर पाणी कमी टाकायचं, पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. मस्त भाजीला उकड आल्यावरती त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची ताजी ताजी. आणि बघा आता ही भाजी आपण मिसळ पावसाठी देखील आपण यूज करू शकतो. भाकरी मस्त बाजरीच्या भाकरीचा चुरा करून देखील खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो. खूपच छान टेस्टी, झणझणीत आणि अगदी साधी सोपी अशी भाजी लवकरात लवकर तयार होते. 10 मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते. अगदी साधी आणि सोपी. तुम्हाला कशी वाटली? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खा प्या, स्वस्त रहा. Bye bye.